याला बोलतात होली. शिकार झाल्यान फसलाय. हॅपी होली.
होली होली.
हाय, कशात? I hope मस्त असाल. तर आज आपण चाललो धनगरवाड्यावर. आपण काल गेलेलो पोल्या वगैरे लाटून आलो, ती व्हिडिओ तुम्ही बघितलेलीच आहे. तर आज आपल्याला dhulivandan करायचे आहे, ती पण धनगरवाड्यावर. आणि कलर बघा, म्हणजे सकाळचे सात वाजलेले आहेत आणि dhulivandan थोडीशी झाली आपली, म्हणजे व्हिडिओ शूट करायच्या आधीच आपल्याला कलर लावलेला आहे. तर आपण आता धनगरवाड्यावर चाललो आणि सर्वेचा चाललाय काम पिशव्या भरायचा, फुगं वगैरे भरून घेईल आणि तो खाली मस्त अशी त्याची होली साजरी करणार आहे. आणि आपण अर्ध्या पिशव्या घेऊन जाणार आहोत धनगरवाड्यावर. हे बघा, आम्ही असं फुगं भरलेलं आहे कलरमध्ये आणि सर्विस चाललाय घेऊन.
पप्पा, मम्मी उचलते.
आपले सर्वेशने बघा कशा पिशव्या भरल्या आणि ते आता आपण पिशवीन भरू आणि जाऊ. चला, या सगळ्या फेकाच्या आहेत त्यांच्या अंगावर आणि dhulivandan करायची आपली. या तुम्ही पण धुलीवंदनला. बाबा जामच पिशव्या आहेत ग. सर्वेश गेला, आपला सर्वेश आहे ना खाली गेला. खाली बरीच पोरं आल्या ना, आता ती पण दाखवते मी तुम्हाला कशी खेळतात ती. आपण आता पिशव्या घेऊन चाललोय खाली, तर ती पण दिसतील. या फुटणार नाही तर बरं आहे, बादलीमध्ये गेल्या असत्या बरोबर, पण आपण टाकल्या पिशवीन. चला, इथं खाली आमच्या पोरांची होली चालू आहे. आम्ही चाललो आता. बघ. हा काय कुठं? हा जा. हे बघा माव, इकडे बघा किती पिशव्या. सकाळपासून होली चालू आहे यांची. आणि तिकडे बाहेर बघा त्या साईडला. चला आपण जाऊ. बकऱ्या गेल्या नाही अजून, आपण आता होली खेळणार आहोत ना.
ते करावं लागतं ना, होली खेळायची आता.
हा
आणि मग आता होळी झाली की मग आपलं सोडायला लागतील आम्हाला बघ. आपले बानू बिनू येईल ना आता,
हा, बानू गेली बाहेर. बानूसाठी थांबलोय आपण.
बाहेर गेली.
नंतर बानू आली की होली खेळू आपण.
हा परत मग बकऱ्याचं असं मग नंतर जाईल, जेवण बिवण झाला की मस्त बाकी जाणार मग जीव बिव.
मग नंतर जाल ना तुम्ही?
तो असा पाजला ना मस्त व्हायला लागतो.
दूध पाच घेतलाय, पाच वाला. हा, आता किती वाजता निघाल तुम्ही?
काही पाहिजे. किती वाजले असेल आता? दहा वाजले.
आता नाही, दहा नाही वाजलं अजून, सव्वा नऊ झालं.
मग अजून आहे टाईम साडे दहा अकरा पर्यंत.
बानू आली की आपण होली खेळू.
होली मला बोलत होती, बोलत ताई ती, तर त्याच्यामुळं धुयाला नव्हती जात.
हा हा,
मग म्हणली येते का नाही ताई, मग आता जाते मी.
हा नाही, तिला बोललेली मी येणार आहे. मी तिला आठ वाजता सांगितलेला, पण नाही, आमची पोरं पण होती ना, ती होली खेळत होती, मग तिकडे थांबलो जरा.
हा येणार आहे. पोराला नाही आणलं.
तो नाही, त्यांनी आता भरपूर म्हणजे कलर विलर घेऊन गेलाय खाली, पोरं आहेत ना.
हा
देवा तुला कलर आणि पिचकारी आणली पाहिजे, पाहिजे का?
हा
द्या हो.
नाही नुसतं पिचकारी देतावर नंतर.
नाही ते एक एक द्या पॉकेट, नंतर तो त्यांच्या जवळ देऊ, याच्या जवळ नका देऊ, हे सांडवणार आहे.
हा शिव काय सांडू नका.
याला फक्त पिचकारी द्या आता सध्या, आणि फुगं द्या ते.
पिचकारीन फुगा देतावर आता.
अय फुगं फेकून मारशील का?
मारशील ना? मारशील?
हो मारील, त्यासाठीच तो आलाय. त्याला काल सांगितलं ना, काल पण बघायला आला, कलर नाही आणला. मी बोललो हा घेऊन येणार आहे उद्या.
मला मला बानू बोलत होती, बोलतोय आम्ही ताईनी व्हिडिओ मस्त काढलाय काल पोळ्या बी.
हा <laughs> हे बघ पापा पापा पिचकारी.
कोणाला मारशील जा घेऊन बाहेर जा तिथं जा. घे ना असा धर, असा धर, असा कर, तिकडे बघ, हे धर.
अय जा मम्मीला भिजव आता,
जा मम्मीला बी जाशील का कुणाला?
पाणी आहे ना? हा मग जा पाणी भर त्याच्या आणि कलर दिलाय ना, कलर पण हे कर.
तिथं पाणी घे ते जा. कलर करायचा देवा चाल.
चालला देवा, देवा फक्त कलर साठी चाललेला, आता निघून चालला बघा.
हा चालला आता ते आहे चालू चालू आहे.
आज पण मॅची चालू आहेत. <laughs> यांचं काम चालू आहे. बानू आल्याशिवाय आपण काय होली खेळणार नाही.
हा बा
आणि तो कुठं आहे, छोट्या का मोठ्या?
मोठा देव सोनू तो गोड्याला गेला, हे छोटा आहे.
यो मोठा ना, याचा काम चाललाय. ओय काय खात झाला? हे बघा इकडे पण आली, लगेच जवळ निघून येतात आपले. यो एकटाच आहे, बकऱ्या पाजवतोय. किती आहेत बघा लावलेल्या. सव्वा नऊ झालं, सव्वा नऊ साडेनऊ काहीतरी. आता निघतील म्हणजे साडे दहा पर्यंतही जातील. पण बानू येईल आता, बानू दहा पंधरा मिनिटांनी बानू येईल, तोपर्यंत आपण इथली व्हिडिओ शूट करू. ही बघा हिला भूक लागली बघा, ही बघा साडी हे करायला लागली. ऐ! सगळ्या बकऱ्या पाजून घेतल्या, आता पाजून घेतील आणि पिल्लू सगळं ते याच्यान ठेवतील, त्या जाल्यान टाकून आणि जातील. पूजा चालू आहे यांची, पूजा वगैरे झाली की नंतर केलते.
हे देवाची पूजा करावी लागते ना.
हा
आताच आंघोळ केली जरा, हे नाही झाला.
नाश्ता वगैरे झाला?
हे एक दोन बकरी कापून दिली जरा ते आपल्यातल्याच लोकांना इथं.
हा हा आज होली आहे म्हणून ना, dhulivandan.
हा दुलवड आहे ना हे आई
हम्म.
पाया पडावं लागतं. आंघोळ केली की पहिला भंडारा आले दसराला भंडारा आले.
हा, जेजुरीचा भंडारा असेल ना?
हा तो लागतो गुलाल फणी. तुम्हाला लाव का नाही?
हा लावा ना,
काय काय आवडतं, काय काय आवडत नाही.
त्याच्यात काय देवाचाच तर आहे तो
हा मग नाही म्हणजे काही काही म्हणतात.
भंडारा. लावतोच बघा आपल्या.
हे भंडारा आपल्या देवाचा आहे.
हा
हे ताई आपल्या घरी आली, त्यांना भंडारा लावतोय काय आपल्या देवाचा.
हा हम्म.
हा हे कसं आहे, आंघोळ बिंघोळ केली ना भंडारा लावायला लागतो. आणि आम्हाला मग नंतरच काम. पण आज जरा लेट झालंय धुलवड असल्यामुळं.
नंतर नाश्ता वगैरे. हा आज जरा लेट झाला ना,
हा लवकर आंघोळ असते.
आज त्यांना काम होता भरपूर.
ए आज वाज काम होता मस्त बाकी, त्याच्यामुळं वाज लेट झालो.
हम्म.
नाही तर मग आंघोळ केली की लगे भंडारा, मग चहा पाणी. ते आज जरा लेट झालं ना.
आता नाश्ता कराल. हे बघा चूल पेटलेले आहे, नाश्ता वगैरे झाले झालेला आहे त्यांचा नाश्ता.
हे काय चुलबी. हा
आता नाश्ता करतील.
आता हे चार पाच बकरी दिली कापून.
हा कुठं तुमची?
ते हा आपले असे घेतलाले ते कापून बिपून द्यावा लागते.
हा कुठं गे गेला?
हे आपले आमच्या गावाकडले असतात ना, ते हे काय हे काय हे असे कापून द्यावा लागते.
हा हा तिकडे गेली ते,
मग ते म्हणतात त्या कापू बिपून चमडं बिमडं काढून.
मग देतात.
ते सकाळ ना तेच काम होतं ना. मस्त बाकी उराकला.
हा
मग आता आंघोळ बिंघोळ केली, भंडारा लिहिलो. ते काय आता हे बकऱ्यातलं बघायचं आणि थोड्या टायमाने आता जेवून सोडायचे असतात मस्त बाकी.
हा सोडतील ते नंतर.
हा तरी आपली बानूबाई येते अजून.
यांचं काम चालू आहे सकाळचा. बा बानू कधी येईल तरी?
हा बानूबाई आली ना मग आपल्याला होळी खेळायची.
हा याचा नाश्ता करायचं काम चालू आहे. बकऱ्या वगैरे पाजून झाल्या आणि नाश्ता करायला बसला. आता जाईल बकऱ्या घेऊन.
हा आता जेवण करायला लागतं.
हे बघा इथं झोपल्यान.
ते कंटाळा आला, ऊन बी लागतंय जरा आणि थोडं आराम करावं लागतंय ना आता.
हा
आणि दिवसभर चालायचं,
तिथं झाड आहे बघा, तिथं झोपा ना.
झोपाय कुठला असं खायला लाग.
<laughs> आता जाते.
आता ही बारकी कराडा धरायची, त्याला सावली बिवली.
हा मग नाश्ता करा आधी,
नाही जेवण करूनच जायचं.
जेवण करून जाल.
आता कलर आणला वाटतं तुम्ही.
कलर आणलाय. हॅपी होली होली. <laughs> हा चला हे बघा dhulivandan.
आज धुलवड आहे ना, होलीची धुलवड आहे.
ये बच्चा आहे तुझा खाली. हॅपी होली.
मारी बिरी नाही, याला लावू ना छोट्याला. हॅपी होली. <laughs> होली होली खा पुरण्याची पोली. तुम्हाला लावू आई थोडासा थोडासा.
ते
आज कलर एवढूसा.
माना
चला बानूला धरूया आपण आता जरा. बकऱ्यांना पाला पाला आणलाय बकऱ्यांना, त्याला आता देतील ते बघा.
यांना काय
या काय गेल्या ना अजून. आणि इकडं बरीच आल्या बघा होली खेळायला.
असं बांधावं लागतं पाला बिला माती खात ए माती खातात.
हा हा
ए यांना पाला बिला बांधावं लागतोय असं मस्त बाकी काय ना धावत्यात आणि मग ते माती खाल्ल्यावर मग हे होते.
मस्त. हम्म चला आता ही निघतील इथून. आज dhulivandan आहे, हॅपी होली.
अहो अजून मी आंघोळ बी नाही केली.
त्यांचं काम चालू आहे, म्हणजे बराच काम आहे त्यांना. आज उशीर झाला जरा फ्रेश व्हायला.
नाही, पाणीच आहे तो.
पाणी आहे,
पाट
पाणी घे, पाणी घे पिचकारी.
त्यात त्यात पाणी भर. थांब थांब तुला भरून
देवाचा नाच चालू आहे, देवा भिजवणार आहे आता.
मी टाका माकलो त्यात सकाळ धरून.
हा <laughs> आई ग, त्याच्या त्याच्या तंद्या त्याच्या तंद्या तो भिजवील.
बाहेर निघेल तसं. ते कसं वाढायचं तिथं पाणी ना वाढ
वाडक्याच्या वर
तसं नाही जमणार, बादली लागल त्याला. पिशवीतला कसा येईल. चला अजून यांचं काय म्हणजे भरपूर काम आहे त्यांचं, काय झालंच नाही.
सगळं असं उडवायचं.
बकऱ्या कधी घेऊन जाल मग
आता थोड्या टायमात
तिकडं? वा हॅपी होली.
काय शिका
ते बघा बाबा आलं.
बाहेर का
बाई बकऱ्या काढल्या ना सगळ्या. तिकडे बघा किती गर्दी आहे, बकरी घ्यायला आल्या.
कलर असला तर ते आपला कलर
आहेत आहेत त्याच्या नाहीत बघा, भरपूर आहेत.
कलर आणा जरा.
या तुम्ही दोघा या ना भाऊ भाऊ समोर. कुठे गेलं? झाली यांची होली. आता त्यांना भरपूर काम आहे, आपण इथून जाणार आहोत.
कुठे देत नाही.
बकरा घेऊन चालल्या, बकरी बकरी.
हा मग ती नाही भरणार चौदा तेरा किलो. नाही ती कमी भरणार.
चला हे बघा किती आले माणसं,
ती दहा बी नाही भरणार, हेच भरणार बोकडे. हे तेरा चौदा किलो हेच होणार. अहो नाही भरत ते
जाम गर्दी गेली आहे.
नाही हेच का चला.
बकरी वगैरे घ्यायला आले.
बाबा कधी आलो तुम्ही गावावरून?
गावावर बरंच दिवस.
हा का, दिसलं ना त्या दिवशी?
हो.
त्या दिवशी आलेलो तेव्हा दिसलं नाही तुम्ही, मला वाटलं गावाला आहेत. चला हॅपी होली.
हा.
अरे अरे भिजू नका.
आम्ही मस्त होली केली आता. यांना माहिती पण नव्हता मी इकडे येणार आहे, म्हणजे या कपडे धुवायला आले इकडं,
हा, गपचितच येऊन लावले, आम्हाला माहिती पण नाही झालं.
या कपडे धुवायला आले आणि यांना टाइम झाला असता, अकरा वाजला असता, म्हणून आपण तिकडून डायरेक्ट इथं आलो आणि यांना न कळत आपण होली केलेली आहे. दमलो आम्ही, दमलो ना.
दमलो लय वाली खेळलो.
परत एकदा हॅपी होली बोलाय ना.
हॅपी होली.
आणि तुम्ही पण मस्त अशीच होली खेळा आणि असंच खेळत राहा. चला आता आपण तिकडे जाऊ आणि आपल्या घरची पण होली कशी होत आहे, आपली पोरा पण खेळताना होली ती पण दिसल आपल्याला.
हा,
चला आपण ताईची तर आलोय आणि इथं बरीच पोरं आहेत, त्यांना पण आपल्याला लाल करायचं आहे. लाल नाही, हिरवा कलर आणलाय आपण, हिरवी करू आपण त्यांना. आणि बघू चला काय चाललंय यांचा. कारुण्य कारुण्य आलाय, जी जी भेटतील ना त्यांना बघू आता होली यांची. ती बघ जानू आहे, चिक्कल केलाय चिक्कल. हे बघ सर्वेश आलाय, सर्वेश घरी होली खेळून इथं आलाय मावशींच्या इथं. ती बघा पोरा तिकडं, सगळी पोरा बघू चला. Happy Holi, happy Holi. Mobile जाईल. अरे थांबा थांबा. ओके घे घे घे. आमची बेबोची होली झाली आणि किती रडते बघा. आता बेबोला परत आपण कलर लावणार आहोत. काय झाला आज रडायचं ना अजिबात. इकडे बघा तिची कशी हालत चालवली आई, रडल नाही तर काय करेल. ए ए सोड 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 घे आता. बलम पिचकारी जो तूने मुझे मारी तुझे दिसा दिसा मोबाईल.
वॉटरप्रूफ आहे काय ना याचा? हा मम्मी, बटर प्रूफ आहे बटर.
अंगावरती दिला.
अटॅक न कलर अटॅक झालेला आहे.
युट्यूबर के बॉडी शॉट घेतली.
बलम पिचकारी तूने मुझे मारी.
यो हो
टाकीच वेगळी त्यांनी.
यो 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 बघा यो.
भाऊजी करते.
लांब लांब लांब.
ओ ओके,
होली खेले रघु इकडे घे.
ये देखो ये देखो ये देखो गाइस,
सर जा तिकडे, तिकडे, तिकडे. लांब जा, लांब जा, लांब जा, लांब जा, पाणी उडवताना.
बारिश हो रही है बारिश.
सगळी दिसतात नाही, सगळी दिसतात.
होली खेले रघुबीर.
बस बस बस.
काय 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 इला इला थांब, तिला नको. ए बाई, हिने आंघोल विंगोल केली आणि आली परत. आता परत ही सोडणार नाही वाटत.
तू यो पक्का
पिशव्या पिशव्या आहेत बघा अजून. यांची होली काय संपली ना अजून. सर्वे वाट लावली इकडं.
सर्वेश
आ, इकडं धवाला धावूनी पण म्हणजे आंघोल विंगोल केली. ए तुझी होली झाली काय? आणि तिकडं पण होली चालू आहे बघा त्यांची. ए त्याला नको, त्याला नको, चला. ए त्याने आंघोळ केली, त्याला नको.
बाहेर कोण निघत
हे मारा होली आहे, होली पूर्णाची पोली, डोक्यावरती गोली.
भुका माझा बरसात केली
<laughs> गुका माझा.
बघ ना फुटली.
अरे अरे नको ना भिजू.
येवा पिशव्या इथे तयार ठेवल्या नाही. इकडे पाणी भरायचं काम चालू आहे. मस्त होली आम्ही साजरी केली. अं, पोरा बिरा मस्त खुश आहेत. अर्ध्या आंघोळ केली आपण तिकडं तिकडे त्या साईडला गेलेलो तर बराच उशीर झाला आपल्याला यायला. मग याही सगळ्याही होली केली, पण अजून चालू आहे होली. शिकार झाल्यान बसलाय. होली आहे. होली.
नाही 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 नाही
सर्वेशला पण लोलवलेला आहे चिखलान. अटॅक याला बोलतो ना होली. झाला. आ? पिशव्या तिकडे आतमध्ये ठेवल्या आता. जा आत्या जवळची घे जा लवकर घे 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 घे. युट्यूबर युट्यूबर झोपला. होली. अय, तुझा काय तुझा काय? आमची बेबोची होली झाली आणि किती रडते बघा. आता बेबोला परत आपण कलर लावणार आहोत. काय झाला बोलतो होली. आज रडायचं नाही अजिबात. तिकडे बघा तिची कशी हालत चालवली.